मंडळी, Aashad Amavsya, जिला दिव्यांची अवस किंवा दीप अमावस्या म्हटलं जातं, ती यंदा दोन हजार पंचवीसमध्ये कधी आलेली आहे? या अमावस्येच्या दिवशी कणकीचे दिवे करून घरातल्या लहान मुलांना ओवाळलं जातं. असं का केलं जातं? मुलांना त्याचा काय लाभ होतो? त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, ती का केली जाते, कशी करावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात पहिला प्रश्न, दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस यंदा नक्की कधी आहे? तर यंदाची Aashad Amavsya दीप अमावस्या सुरू होतीये तेवीस तारखेला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि या अमावस्येची समाप्ती होणार आहे चोवीस तारखेला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. अर्थात यंदाची ही दीप अमावस्या असणार आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोवीस तारखेलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. त्यामुळे त्या संदर्भातल्या शंका सुद्धा अनेकांच्या मनात आहेत की अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी, त्यामुळे मग आता नवीन खरेदी करायची की नाही, सोनं खरेदी करायचं की नाही, असे सुद्धा प्रश्न आहेत. याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओत मिळणार आहेत. तर तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की Aashad Amavsya नक्की कधी आहे, तर चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आषाढ अमावस्येला नक्की काय केलं जातं? तर घरातले जे सगळे दिवे आहेत, निरांजन, पणत्या छोट्या मोठ्या मोठ्या समया, ह्या सगळ्या स्वच्छ धुवायच्या असतात आषाढ अमावस्येच्या दिवशी आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची असते. अगदी छोट्यात छोटी पणती असू द्या किंवा मोठ्यात मोठी समई, जेवढे कुठले तुमचे दिवे असतील ते सगळे घासून पुसून स्वच्छ करून या दिव्यांची सुंदर मांडणी करून हळदी कुंकू, अक्षदा, गंध, फूल, जशी देवांची पूजा करतो तशीच या दिव्यांची पूजा करायची. या दिव्यांना दीप अमावस्येच्या दिवशी आराम द्यायचा असतो. आणि या दिव्यांना मग कशाने ओवाळायचं? तर कणकीचे दिवे तयार करायचे आणि या कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं. आणि त्याच दिव्यांनी तुमच्या घरात जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना सुद्धा ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढतं, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात आणि हा एक दिवस असतो ज्या दिवशी या दिव्यांची आपण सेवा करायची असते. तर या दिव्यांची पूजा कशी करायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्यामध्ये पूजा करून दाखवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. त्यामध्ये पूजेचं संपूर्ण साहित्य आणि संपूर्ण विवरण व्यवस्थित देण्यात आलेलं आहे. आता पुढचा प्रश्न, या दीप अमावस्येच्या दिवशीच यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे गुरुपुष्यामृत योगाला नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, सोनं खास करून खरेदी केलं जातं. तर मग आता यंदा काय करायचं, कारण अमावस्येच्या दिवशी आपण नवीन खरेदी करत नाही.
गुरुपुष्यामृत योगाला करतो आणि हे दोन्ही आलंय एकाच दिवशी. तर याचं उत्तर असं आहे की गुरुपुष्यामृत योग जो आहे तो संध्याकाळी चोवीस तारखेला चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तुम्ही संध्याकाळी चार नंतर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हा जो योग आहे त्या योगाचा जास्तीत जास्त लाभ करून घेऊ शकता. गुरुपुष्यामृत योग आणि Aashad Amavsya एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही दिव्यांची पूजा कराल तेव्हा भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करा, कारण गुरुपुष्यामृत योगावर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते, त्यामुळे आर्थिक संपन्नता घरात येते असं म्हटलं जातं. म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा सुद्धा तुम्ही तुमच्या सगळ्या दिव्यांसोबत करू शकता. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत पवित्र मानला जातो, पुण्यदायी मानला जातो आणि म्हणून या दिवशी जशी खरेदी केली तर ती लाभते असं म्हणतात, तसंच या दिवशी केलेली साधना सुद्धा भरपूर फळ मनुष्याला देत असते. या दिवशी केलेल्या साधनेचा सुद्धा भरपूर लाभ साधना करणाऱ्या व्यक्तीला होत असतो. मित्रांनो, त्याचबरोबर अनेक जण या आषाढ अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, ते अतिशय चुकीचं आहे, कारण ही खरं तर दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मनातला अंधार जाऊन मनामध्ये प्रकाश उजळेल अशी कृत्य करायची असतात, त्यासाठी साधना उपासना करायची असते. पण या उलट श्रावण सुरू होणार म्हणून लोक त्याचा उलट अर्थ काढतात आणि नको ती कृत्य करतात, पण हा खरं तर मोठा गैरसमज आहे. दीप अमावस्येचा हा दिवस आपल्या मनातल्या अंधकाराचा नाश करण्यासाठी उपयोगात आणला पाहिजे. या अमावस्येला केलेली साधना घरातल्यांची प्रगती करून देणारी ठरते. तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील, घरात पैसा टिकत नसेल तर या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचा अकरा वेळा पाठ नक्की करा. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत म्हणायला सोपं आहे, पण या दिवशी या प्रकारे अकरा वेळा जर महालक्ष्मी अष्टक म्हटलं किंवा श्रीसुक्ताचं पठण केलं तर माता लक्ष्मीची कृपा होते, घरात पैशाची कमतरता कधीही भासत नाही. मद्यप्रेमींना गटारी वाटणारी ही अमावस्या खरं तर तुमच्या मनात, तुमच्या जीवनात प्रकाश घेऊन येणारी आहे आणि म्हणूनच लक्षात ठेवा की ही अमावस्या दीप अमावस्या आहे, गटारी नाही. आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.